नमस्कार मंडळी, पुण्यातलं एक असं मंदिर आहे जे जास्त लोकांना माहितीच नाही. नावच आहे gupchup ganpati. चला तर भेट देऊया या गूढ ठिकाणाला. शनिवार पेठेच्या शांत गल्लीत हे मंदिर लपलेलं आहे. बाहेरून साधं वाटत असलं तरी आत शिरताच एक जुना काळ जिवंत झाल्यासारखा वाटतो. गुप्त पद्धतीने स्थापन होणं, सांस्कृतिक ऐक्याचा संदेश आणि भक्तांच्या पूर्ण होणाऱ्या इच्छा आणि त्यामुळे असणारा विश्वास हे या मंदिराचे सौंदर्य आहे. जुने छायाचित्र आणि झुमक्यांनी सजलेले मंदिर, ज्यामुळे प्रवेश करताच एका जुन्या काळाचे दर्शन आपल्याला होते. सोशल मीडियावरती कमी चर्चिले जाणारे पण ऐतिहासिक दृष्टीने खूपच मौल्यवान असे हे मंदिर. मोरेश्वर शास्त्री रावजी शास्त्री दीक्षित यांचे एक निष्ठावान शिष्य कैलासवासी श्री रामचंद्र विष्णू गुपचूप हे चिंचवडजवळील ताथवडे या गावचे. त्यांनी शास्त्रीबुवांकडून उपासना घेतली होती. या दोघांची श्री गणेशावर अढळ श्रद्धा होती. मोरेश्वर शास्त्रींनी श्री गजाननाची मूर्ती दाखवून आपला मानस सांगितला. तोच हा श्री वरद विनायक. मूर्तीची स्थापना बारा फेब्रुवारी अठराशे ब्याण्णव रोजी झाली. मंदिराचा गाभारा संपूर्ण दगडी बांधणीचा असून त्यावर चार लहान शिखरे आहेत. मंदिरात वर्षातून दोनदा उत्सव साजरे होतात. पहिला भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी हा उत्सव गणेश जन्माचा म्हणून साजरा करतात, तर दुसरा माघ शुद्ध त्रयोदशीला मंदिराच्या स्थापनेचा दिवस म्हणून साजरा करतात. मंदिराची सर्व व्यवस्था व उत्सव दीक्षित कुटुंबीय बघतात.
गर्भगृहाचे प्रवेशद्वार जाळीदार नक्षीचे असून उंबरठ्यावरती दर्शनी केयूरमुख आणि बाहेर मूषक वाहन आहे. लोकमान्य टिळकसुद्धा नियमित या मंदिरात दर्शनासाठी येत असत. पर्यटक व पुणेकर दोघांसाठी देखील हा गणपती शोधणं म्हणजे एक वेगळा अनुभव, कारण तो नेहमीच्या गर्दीच्या गडबडीत नसून एका शांत कोपऱ्यात आहे. तर हा होता पुण्यातील gupchup ganpati. नाव गुपचूप पण महत्त्व प्रचंड. तुम्हाला या मंदिराबद्दल आधी माहिती होती का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अजून अशा हिडन प्लेसेस आणि फूड स्टोरीज बघायच्या असतील तर सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.